जबरी चोरी करणाऱ्या टोळीला काही तासात अटक. बार्शीटाकळी तालुक्यातून वाशिम पोलिसांनी केली अटक. चार गुन्ह्यांची उकल करून मुद्देमाल हस्तगत. वाशिम शहर व वाशिम ग्रामीण हद्दीत चार ठिकाणी जबरी चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातून वाशिम पोलिसांनी अटक केली. अवघ्या तीन तासात या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले. चाकूचा धाक दाखवून पैसे व मोबाईल जबरीने चोरून आरोपी फरार झाले होते. या घटनेची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले. स्थानिक गुन्हे शाखा पोलीस वाशिम व शहर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांची एक टीम बार्शीटाकळी तालुक्यातील सुकडी पैसाडी गावात पोहोचली. या ठिकाणी एका घराला घेरा घालून दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले. यामध्ये एक आरोपी फरार होण्यात यशस्वी झाला. या आरोपीकडून पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला. अवघ्या काही तासातच या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे.